नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आजचा ही रेसिपी अगदी वेगळीच होणार आहे आणि खूप टेस्टी लागते ही. बऱ्याच जणांनी पाहिली नसेल आणि बऱ्याच जणांना माहीतही असेल. तर अशा पद्धतीने ही आजची रेसिपी कॅल्शियमने भरपूर अशी असते. कॅल्शियमचे स्त्रो स्रोत मी रिसेंटलीच आता बघितले होते, तर त्यापैकीच हा एक भरपूर कॅल्शियम असलेला हा असा एक पदार्थ आज मी बनवणार आहे. त्यासाठी मी पातेल्यात तीन ग्लास पाणी का ठेवून घेतलं आहे गॅसवर गरम करण्यासाठी. आणि इथे हे मी नाचणीचं पीठ बनवून आणलेलं होतं घरून, तर ते काढून घेत होती, फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं स्टोअर करून. तर अशा पद्धतीने नाचणीचं पीठ कसं बनवतात, तर नाचणी भिजत घालायची, मग ती वाळवायची, वाळल्यानंतर ती दळून आणायची, मग तिला साडीने गाळायची, अशी ही प्रोसेस असते. रात्रभर तिला भिजत घालतात आणि मग सुकवून दळून आणतात, अशी तिची प्रोसेस असते. फळ कापडात बांधून नाही ठेवतात, मोड आल्यासारखी होते आणि मग तिला दळतात आणि मग त्याला गाळतात. तर अशा पद्धतीने ते पीठ बनवलं जातं नाचणीचं. आमच्याकडे पापडासाठी बनवतात. या आता हा सीझन चाललेला आहे पापडांचा. तर इथे पाणी गरम होत होतं, त्यात मी ओवा घालून घेतल्या पाण्यात आणि हे फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे त्यात लम्स झाले होते, तर ते काढून घेत होती मी. आणि इथे मी घालत आहे पापड खार. माहिती असेल तर तुम्हाला दुकानात तो इझिली मिळतो. तर अशा पद्धतीने हा पापड खार मी त्यात घालून घेतला. पापड खार घातल्यामुळे मला मीठ घालायची गरज पडली नाही. तुम्ही जर खारट खात असाल तर त्यात थोडंफार मीठ ॲड करू शकतात. अशा पद्धतीने मग पुन्हा ते छान असं मिक्स करून घेतलं. नाचणी, भगर, फुटाणे, फुटाणे म्हणजे चणे, ब्राऊन चणा जो असतो तो आणि बदाम, ह्या चार पदार्थात भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे. हे मी रिसेंटलीच आता बघितलं, वाचलं. तर आता मी इथे पाणी गरम होत आलेलं होतं, तर तेल घालून घेतलं. तेल का घातलं, जेणेकरून पीठ हे पातेल्याला जास्त चिपकत नाही, चिकट असतं हे पीठ जरासं. तर इथे आता पाण्याला उकळी येत होती हळूहळू आणि बाजूला मी गरम पाणी करून ठेवलेलं होतं की ते आपल्याला मध्ये मध्ये लागणार होतं पिठासाठी. तर हे परत मला ते सॅटिस्फॅक्शन होत नव्हतं. अशा पद्धतीने मी परत लम्प्स काढून घेतले, फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ते गारही होतं. अशा पद्धतीने मग आता मी त्याला गरम पाण्यात, उकळी आलेल्या पाण्यात घालून घ्यायचं आहे, बघू शकताय. आणि छान असं पिठलं बनवतो त्याप्रमाणे घेरून घ्यायचं आहे, हाटून घ्यायचं आहे. गावाकडे तर मोठं पातेलं ठेवलं जातं आणि आदली आदली पायली असं पीठ एकाच वेळेस बायका घेरतात. आता हे मला दोन बाऊल पीठसुद्धा घेरायला हात दुखून आला होता हे असं हलवायला. तर विचार करा, विचार त्या कशा एवढं पातेलं भर पीठ, पितळी पातेले ठेवतात चुलीवर आणि बनवतात. अशा पद्धतीने हे पीठ आता मी गठुळ्या न पडता आपल्याला हे हाटून घ्यायचं असतं. तर पुन्हा पुन्हा जसं पाणी लागेल तसं त्यात पाणी ॲड करत जायचं आणि शिजत जातं तसं तसं ते लाल होत जातं, मस्त असा लालबुंद त्याला कलर येतो.
गावाकडून हे मी पीठ आणलेलं होतं, स्टोअर करून ठेवलेलं होतं. अशा पद्धतीने बघू शकता. पुन्हा मी त्यात जरा पाणी ॲड केलं. मला हे थोडं पातळ हवं होतं. पातळ म्हणजे कन्सिस्टन्सी आता तुम्हाला दिसेलच. जास्त घट्ट का करायचं नव्हतं, कारण पापड लाटायचे नव्हते. पापड जर करायचे असतात तर याच्यापेक्षा थोडं घट्ट ठेवावं लागतं आणि खायला जर करत असाल तर थोडं आ आलस असं पीठ ठेवावं. अशा पद्धतीने पिठाला आता छान असं घेरून घेतलं मी, हटून घेतलं. बघू शकताय हे पाणीही यातलं पूर्णपणे आटू द्यायचं. अशा पद्धतीने पूर्ण गठोळ्या मोडून घ्यायच्या, लम्स जे होतील ते. खूप टेस्टी लागतं खायला, आम्हाला तर खूप आवडतं. तेल चटणी टाकून किंवा दूध टाकून, दूध साखर टाकूनही खातात. अशा पद्धतीने गावाकडे तर सर्रास या हंगामात आपल्याला हे पीठ खायला मिळतं. आता यावर जरा झाकण ठेवून घेतलं वाफेसाठी, पाच मिनिट त्याला वाफून घेतलं आणि त्यानंतर पुन्हा मग बघू शकता किती लाल बुंद असा त्याला कलर आलेला आहे. आणि पापड सुक सुकल्यावर अजून तो छान असा लाल दिसतो. तरी ते हे पीठ अगदी खाण्यासाठी रेडी झालेलं होतं. बघू शकताय त्याचा जो सुगंध येत होता, अगदी छान असा फुटरा फुटरा वास येत होता. तर आता मी त्याला सर्व करून घेते. पीठ खाण्यासाठी अगदी रेडी झालेलं आहे हे नाचणीचं पीठ, नागलीचं पीठ. आता हे गरम असल्यामुळे त्यात मी बोट टाकू शकत नव्हते. तर यावर आता चटणी टाकून घ्यायची, जी की मी नेहमी स्टोअर करून ठेवत असते. तिळाची चटणी आम्ही खाण्यासाठी वापरतो. जेव्हा का कधी आपल्याला भाजी आवडत नाही तेव्हा ह्या चटणीचा वापर आम्ही खाण्यासाठी करतो तेल टाकून. तर अशा पद्धतीने ही चटणी मी त्याच्यावर टाकून घेतली. तुम्हाला हवी तशी जास्त कमी करू शकता किंवा जास्त नुसतं तेल टाकूनही खातात. तर इथे आता मस्त अशी तेलाची धार जाते. वा वा वा, तोंडाला अगदी पाणी सुटलं होतं मला, कारण खूप आवडतं हे पीठ खायला.
आता तर कोणत्याही सीझनमध्ये नाचणी दुकानात मिळते आणि आपण ते करू शकतो. चला तर मग अशी ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. माझ्या तोंडाला खूप पाणी सुटलेलं होतं आणि कंट्रोल होत नव्हतं, तर मी तर सुरूच केलं आणि इतकं छान असं हे पीठ तयार झालेलं होतं. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.